हॅलो, हाय, नमस्कार, मी सोनम. आज दिनांक आहे पाच फेब्रुवारी. पाहूया आजचा दिनविशेष. आज बॉलिवूडचा ज्युनियर बच्चन म्हणजेच अभिषेक बच्चन याचा वाढदिवस आहे. अभिषेक बच्चनचा फिल्म इंडस्ट्रीमधला प्रवास रोलर कोस्टर राईडपेक्षा कमी नव्हता. अभिषेक जेव्हा एमबीएचं शिक्षण अर्ध्यामध्ये सोडून भारतात परत आला होता आणि तेव्हा त्याने जेव्हा त्याच्या आईवडिलांना म्हटलं की मुझे अब ऍक्टिंग में करिअर करना है, मैं एमबीए नहीं करना चाहता, त्यावरती त्याच्या आईवडिलांनी आणि स्पेशली त्याच्या बाबांनी म्हणजेच अमिताभ बच्चननी त्याला उत्तर दिलं की मैं खुद तुम्हें कभी एक्टिंग में लॉन्च नहीं करूंगा, तुम्हें खुद के भरोसे खुद के लिए काम ढूंढना पड़ेगा और इंडस्ट्री में अपना करियर बनाना होगा. अभिषेकचा पहिला चित्रपट आला होता रिफ्युजी. या चित्रपटापासून त्यांनी आपल्या ऍक्टिंग करिअरला सुरुवात केली होती. तब्बल सतरा पिक्चर अभिषेकचे फ्लॉप गेल्यानंतर अभिषेकला वाटलं होतं की आपलं करिअर आता इथेच संपलं, पण त्यानंतर अभिषेकनी धूमपासून कमबॅक केला आणि कधीच मागे वळून बघितलं नाही. Happy birthday Junior Bachchan, stay always happy and healthy.